भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. साधु साधु साधु. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील पुस्तकालयामध्ये आपल्याला धम्मपदसारखे दुसरे कुठलेच मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झालेले आहे. त्रिपिटकमधील धम्मपद एक छोटा परंतु मौल्यवान रत्न आहे. धम्मपद बुद्धवग्गो क्रमांक एकशे एकोणऐंशी ते एकशे त्र्याऐंशी. बुद्धवग्गो म्हणजे धम्मपदातील चौदावा अध्याय. येथे बुद्धांच्या बाबतीत विचार मांडलेले आहेत. बुद्धांची शिकवण, श्रेष्ठत्व, ध्यान, त्याग, बुद्धांचा जन्म, निर्वाणपद याबाबत विचार गाथामधून मांडलेले आहेत. ये सजित्तं नावजीयति जित्तमस्सनो याति कोचि लोके तंग बुद्धमनंत गोचरं अपदंकेन पद्देन नेसत. ज्याचे जिंकलेले पराभव करून काढून घेतले जात नाही, त्याने जिंकलेले जगात कुठेही नाहीसे होत नाही. ज्याचे कार्यक्षेत्र गोचर अनंत आहे, ज्याचे पद गवसत नाही, अशा बुद्धाला कोणत्या पदाने म्हणजे मार्गाने तुम्ही न्याल किंवा अशा ज्ञानी बुद्धाला कसे अस्थिर करू शकाल?
येस जालिने विसतिका तन्ना नत्ती कुयचने तेवे तंग बुद्धमनंत गोचरं अपंदकेन पदेन नेसत्थ. ज्याला जाल फैलनेवाली अडकून टाकणारी तृष्णा कोठेही घेऊन जाऊ शकत नाही, ज्याचे गोचर अनंत आहे, ज्याचे पद गवसत नाही, अशा बुद्धाला कोणत्या मार्गाने तुम्ही न्याल किंवा अस्थिर करू शकाल? ए झान पसुता धीरा नेकमू पसमेरता देवा पिते सं पियंती सम्मबुद्धानं सतीमंतं. जो धीर आहे, ध्यानात रत आहे, त्याग आणि उपशमात रममाण झाले आहेत, जे स्मृतिमान आणि संबुद्ध आहेत, अशांचा देव देखील हेवा करतात. किच्च मनुस्स पट्टिलाभो किचंग मच्चाणं जीवितं किचंग सद्धम्म सवणं किच्चो बुद्धानं उपादो. मनुष्य जन्म हा दुष्प्राप्य म्हणजे सहजासहजी मिळू शकत नाही. मर्त्याचे जीवित म्हणजे मनुष्याचे जीवन कष्टमय आहे. सद्धम्माचे श्रवण दुर्मिळ आहे. बुद्धांचा जन्मही दुर्लभ असतो. सब्ब पापस करणं कुशलस उपसंपदा सचित्त परियो दपणं एतं बुद्धान शासनं. कोणतेही पाप न करणे, कुशल संपादन करणे, स्वचित्त स्वच्छ शुद्ध करणे हेच बुद्धांचे अनुशासन म्हणजे शिकवणूक आहे. खंती परमं तप्पो तितिखा निबाणं परमं वंदित बुद्धा नही पब्बजितो परुपघाती समनो होती परमं वियेटियंती. शांती आणि सहनशीलता परमतप आहे. बुद्ध निर्वाणाला परमश्रेष्ठ आहे असे म्हणतात. दुसऱ्याचा घात करणारा, दुसऱ्याला उपद्रव करणारा प्रव्राजक होऊ शकत नाही.
Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.